काही माझ्या दादाला वनवास मागताना तुझी जीभ का जडली नाही? काही काही तू वांझ का राहिली नाही? तुझा गर्भ का गळाला नाही? माझ्या दादाला तू वनवास मागितलास. जन्मदात्या मातेचा धिक्कार केला रामाच्या प्राप्तीसाठी. प्रल्हादाने पितेची अवज्ञा केली नारायणाच्या प्राप्तीसाठी. आणि बिभीषणाने रावणाची स्वतःच्या भावाची अवज्ञा केली रामप्रभूच्या प्राप्तीसाठी. देव जोडे तरी करावा अधर्म, अधर्म करा पण कशासाठी? परमात्म्याची प्राप्ती होत असेल तर हा धर्म करायला हरकत नाही. विठ्ठल. दुसरा मुद्दा चिंतना करता घ्या, आज्ञा कोणी करावी? आज्ञा वेदांनी करावी, आज्ञा देवानी करावी आणि आज्ञा संत महंतांनी करावी. वेदांची आज्ञा मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव. शास्त्राने प्रथम स्थान हे मातीला दिले. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाती उदारी. धन्य आधी माता, नंतर पिता, कुळी आधी कन्या आणि नंतर पुत्र. तो माझा विषय नाही. जळती दोषाचे डोंगर, शुद्ध होती नारी नंतर नर. केवळ माता श्रेष्ठ मांडली असं नाही, प्रत्येक स्त्रीत मातृत्व पाहिलं. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी नर आणि नारी असा विषय आला, आधी नारीला स्थान दिलं, नंतर नराला दिलं. कारण भारतात प्रत्येक स्त्रीला मातृत्वाचा दर्जा दिला. एकदा विवेकानंदांना प्रश्न विचारला एकाने, अमेरिकेतल्या एका व्यक्तीने, सांगा स्वामीजी तुमच्या भारतात काय व्याख्या आहे संस्कृतीची? तर आमच्या देशामध्ये स्वतःची आई सोडली तर सगळ्या स्त्रियांकडे वाईट दृष्टीने पाहिलं जातं. स्वतःची माई सोडली तर सगळ्या स्त्रियांकडे वाईट दृष्टीने पाहिलं जातं. ही आमच्या अमेरिकेची संस्कृती. त्यावेळी भारताचा एक योद्धा संन्यासी बोलत होता. विवेकानंद म्हणाले की आमच्या भारतात स्वतःची पत्नी सोडली, स्वतःची बायको सोडली की सगळ्या स्त्रियांकडे आईच्या नजरेने पाहिलं जातं. ही भारताची संस्कृती. आजही पाहतो आपण श्याम राधा म्हणत नाही तर राधे वृंदावन का कण कण बोले जय जय राधे श्याम. तिथं राधे राधे म्हटलं तर गाई वळून पाहते. राधे श्याम, राम सीता, सागर गंगा, कृष्ण राधा, बरोबर आहे ना? आधी महिलेचं नाव घेतलं जातं ना. शास्त्राने अधिकार दिला, ती पहिली आज्ञा सांगितली शास्त्राने, मातृदेवो भव. आधी आई सांगितली. आई ही बालकाची पहिली शाळा असते. आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. वाक्य काळजात उतरून घ्या. एक लड़की देखने के लिए जाओ तो दस दस खड़ी रहती है, ये जवानी का जज्बा है. एक लड़की देखने के लिए जाओ तो दस दस खड़ी रहती है, ये जवानी का जज्बा है. पर एक माँ मर जाए तो लाखों में नहीं मिलती, ये माँ बाप की दुआ का असर है.
तुम्ही श्रीमंत असाल तर जग तुमच्या मागे पुढे असेल, देखणे दिसत असाल, हजार मुली सौंदर्यावर फिदा असतील, आवाज गोड असेल तुमचा, लोक आवाजावर प्रेम करतील. तुम्ही गोड बोलत असताल, तुम्ही गोड वाजवत असताल, लोक गोटावर प्रेम करतील. गोड बोलत असताल, शब्दावर प्रेम करतील. पण काहीच येत नसेल अशा मतिमंद लेकरावरती निस्वार्थ प्रेम करणारं जगाच्या पाठीवरचे एकमेव व्यक्तिमत्व ते म्हणजे मातृत्व. जगात असं एकच न्यायालय जिथं सगळे गुन्हे माफ होतात, ते म्हणजे मातेचं अंतःकरण. आपली वाट कधी लागती याची वाट बघणारं जग आहे. वाट कधी लागती याची वाट बघणारं जग असतं. पण वाया गेलेला पोरगा आणि वाया गेलेली पोरगी जिवंतपणीच नाही तर मेल्यानंतर सुद्धा योग्य वाटेवर कधी येते याची वाट पाहत राहते. जगाच्या पाठीवरती ती फक्त आपली माऊली. ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती. विको द्या विको. ऐसी
ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती.
करी लाभावी प्रीती, करी लाभावी प्रीती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची करी
करीला भाविन प्रीती, करीला भाविन प्रीती, हो ऐसी कळवळ्याची जाती,
पहिली आज्ञा वेदाची आज्ञा. आज्ञा कोणी करावी? वेदानंतर देवाची आज्ञा आहे. जड जडूनी वाहिला निघ, ये भक्तीचे वाटे लाग, जे पावसी अव्यंग निजधाम माझे. आणि तिसरी आज्ञा साधू संत करतात. आली या संसारा उठा वेग करा, शरणा जाऊ दारा पांडुरंगा, शरणा जाऊ दारा पांडुरंगा, शरण जाऊ.
आई या संसारा उठावे करा, शरण जाऊ दारा पांडुरंगा. तिसरा मुद्दा चिंतना करता घ्या, प्रतिज्ञा कोणी करावी? सामान्य व्यक्तीने प्रतिज्ञा करू नये. भल्या भल्यांच्या प्रतिज्ञेत सिद्धीच गेल्या नाही. तिथं तुम्ही आम्ही कोणत्या झाडाचा पाला? लोकांना अशी हौस असती का नाही, पन्नास रुपयात अख्ख्या गल्लीचा बाप होतो. पहा तुम्ही, ज्याचं घरात काही चालत नाही, भाजीत मीठ कमी पडलं बायकोला सांगायची ज्याची हिंमत होत नाही, तो गल्लीत उभा राहून उडी हाणतो. पहा तुम्ही, ज्याचा घरात चालत नाही तो म्हणतो सरपंचाला अक्कल नाही, आमदाराला अक्कल नाही, मुख्यमंत्र्याला अक्कल नाही, पंतप्रधानाला. आणि बायको घरी कोण त्याचं ऐकत नाही. घरी काही काहीच्या गप्पा चुली पुढे असते, त्याची बायको स्वयंपाक हे चुलीत लाकडं घालणार, आणखीला कळत नाही, धमका असं व्हायला नव्हतं पाहिजे, नियोजन जरा जमलं नाही. बायको म्हणे धोत्रात येस तू घुसला धोत्रात, धोतर पेटलं धोतर. ज्याला कशाचीच अक्कल नसतो गावला अक्कल शिकवतो. सामान्य व्यक्तीने प्रतिज्ञा करू नये मायबाप. इथं भल्या भल्यांच्या प्रतिज्ञा सिद्धीच गेल्या नाही. रावणासारखीची प्रतिज्ञा इथं खरी झाली नाही. रावण ऐंशी हजार बायका, एक लाख मुलं, सव्वा लाख नातू, चौदा चौकड्याचं आयुष्य, कोटी घरे जेता काशाणी तांब्याची, शुद्ध कांचनाची सप्त कोटी, तेहतीस कोटी देवता ज्यांनी बंदी खाण्यात कोंडल्या होत्या. गणपती बाप्पा, क्षमा करून सांगते बरं का, गणपती बाप्पा ढोरं वळायला होते, नवग्रहाच्या पायऱ्या होत्या, वारा झाडायला होता अंगण, वरुण राजा सडा मारायला होता, सटवी बाळणपण करायला होती. रावण जर चालायला लागला तर त्याने टाकलेलं पाऊल आणि त्या पाऊलाचे हादरे व्हायब्रेशन पाताळापर्यंत जायचे, खालच्या सप्तलोका सप्तलोकांपर्यंत. एवढा ज्याचा दबदबा होता, तेहतीस कोटी देवता ज्याला घाबरत होते, ऐंशी हजार बायका, एक लाख मुलं, सव्वा लाख नातू, चौदा चौकड्याचं आयुष्य, अख्खी लंका सोन्याची. आपली टोटल इस्टेट म्हणजे रावणाचं दिवसभराचं लाईट बिल बी होत नाही, आपली टोटल इस्टेट. एवढी सगळी संपत्ती असताना मला त्याची संपत्ती तुमच्या समोर मांडायची नाही. एवढी सगळी एकल हत्ती सत्ता असताना सगळं ज्याच्या इशाऱ्यावर नाचत होतं, त्या रावणाने तीन प्रतिज्ञा केल्या होत्या. समुद्राचं खारं पाणी गोड करील, स्वर्गाला शिडीला बी आणि सोन्याला सुगंधाने. पण एवढी एकल हत्ती सत्ता असताना सुद्धा रावणाला तीन प्रतिज्ञेतली एकही प्रतिज्ञा पूर्ण करता आली नाही. जिथं रावणाची प्रतिज्ञा पूर्ण झाली नाही तिथं गल्लीत उभं राहून कोणी बी उड्या आणायच्या नाही, अजिबात नाही. आपली कधीच पूर्ण होणार नाही आपली प्रतिज्ञा. प्रतिज्ञा कशाला म्हणतात? प्रतिज्ञाच करायची झाली. अरे यात जर हिंदू धर्माची निंदा करत असाल तर समुद्रात फेकून देईल. प्रतिज्ञा करतायत स्वराज्य स्वाभिमानी विवेकानंद, याला प्रतिज्ञा म्हणतात. पखवाजाला आवाज द्या. अरे आलात तर तुमच्या सहित आणि नाही आलात तर तुमच्याशिवाय या समुद्रामध्ये उडी टाकण्यासाठी मी एकटा तयार आहे. प्रतिज्ञा करतायत स्वातंत्र्यवीर सावरकर, याला प्रतिज्ञा म्हणतात. या देशातील प्रत्येक नागरिकाला पुरेसं वस्त्र मिळाल्याशिवाय मी सुद्धा अंगवस्त्र अंगभर वस्त्र परिधान करणार नाही. प्रतिज्ञा करतायत महात्मा गांधी, याला प्रतिज्ञा म्हणतात. मैं अपनी झांसी नहीं दूंगी. इंग्रज सरकारला ठणकावून सांगते झाशीची राणी. ऐ बुंदेलखंड के घर बोलो से हमने तो सुनी कहानी थी, खूब लड़ी मस्तानी वह तो झांसी वाली रानी थी. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, तुम मुझे तंबाकू दो मैं तुम्हें चुना दूंगा. अशी हलकट प्रतिज्ञा करत नव्हते. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, आझादीची प्रतिज्ञा करतायत नेताजी सुभाषचंद्र बोस, याला प्रतिज्ञा म्हणतात. राजा आधी लगेच पोट हाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं प्रतिज्ञा करतायत नरवीर तान्हाजी मालुसरे, याला प्रतिज्ञा म्हणतात. प्रतिज्ञाच करायची ठरली. आवाज थोडा चांगला द्या मला, पवाडा म्हणायचा म्हणू का नको, पण आवाज भेटला तर मी नाही तर मध्येच बंद करणार आहे रे हो. आणि